आमरण उपोषणास बसलेले आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत आपण त्यांच्यासोबत चर्चा करून ते जाणून घेऊया. देऊळगाव उगले येथे गट नंबर तीस येथे क्रेशर आहे आणि त्या क्रेशरचं त्यांनी ज्या प्रदूषण नियंत्रक जे कक्ष असतात, मंडळ असतात, त्यांच्याकडून जे अटी नियमचं पालन झालं त्यावर काय बोलणार?
कालपासून स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येच्या अगोदर आमचे मित्र प्रमोद फदाट हे काँग्रेसचे नेते आहेत, ते उपोषणाला या ठिकाणी बसले. अतिशय रास्त मागण्या आहेत. प्रदूषणामुळे जर शेतकऱ्याच्या शेतीमालाचं नुकसान त्या भागामध्ये होणार असेल, अनेक शेतकऱ्यांचे आणि त्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांच्या आयुष्याचं नुकसान होणार असेल, त्या प्रदूषणामुळे कॅन्सरसारख्या आजारांना सामोरं जाण्याची वेळ लोकांवर जर येत असेल तर अतिशय रास्त मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जो निसर्गाचा ऱ्हास होतो, गौण खनिज मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उत्खनन केलं जातं, शासनाचा महसूल, शासनाची रॉयल्टी त्या ठिकाणी किती भरल्या गेली हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून जी काही मागण्या त्यांच्या आहेत या अतिशय रास्त आहेत. आणि मला असं वाटतं की आज स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या अगोदरच कालच या गोष्टीची दखल घेणं गरजेची होती, परंतु सर्वसामान्य माणसांपेक्षा कमी लोक जे आहे, जे व्यवसाय करतात, दखल घेतली पाहिजे. आणि जे काही पत्र शासनाकडून आलेले आहेत तो पत्रव्यवहार पूर्ण करून तात्काळ कार्यवाही करणं गरजेचे आहे. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील जर आमच्या उपोषणकर्त्या मित्राचं जीवास काही बरं वाईट झालं तर मात्र आम्ही देखील रस्त्यावर उतरू शकतो. आणि ही वेळ येऊ न देता प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मी तर म्हणेल की जे ज्यांच्या ज्यांच्या त्या ठिकाणी क्रेशर आहेत, ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी खदानी काढल्यात, अनेक ठिकाणी अवैध पद्धतीनं गौण खनिज काढलं जातं, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा उपसा त्या ठिकाणी केला जातो, अनेक डोंगर पाडल्या जातात, अनेक झाडं उखडून टाकल्या जातात. मात्र प्रशासनाने मुद्दामून याकडे दुर्लक्ष केलं की काय ही शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. तात्काळ या सगळ्यांची चौकशी होऊन संबंधित जे काही गौण खनिज काढणारे क्रेशरचे मंडळी आहेत आणि कंपन्या आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा आम्ही महसूल मंत्र्यांची लवकरच भेट घेऊ आणि या सगळ्या प्रकरणावर सगळे त्या ठिकाणी मंत्री महोदयाकडे सादर करू. मुंबईला एक आठ दिवसामध्ये आम्ही जाणार आहे आणि महसूल मंत्र्यांची या संदर्भात भेट घेऊ.
या क्रेशरच्या बाबतीत जे संबंधित कार्यालय, त्या कार्यालयामधून काही तुम्हाला पत्रव्यवहार झालेला आहे का?
<clears throat> झाला.
हे यांना विचारलं तर बरं होईल.
तो पत्रव्यवहार झालेला आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. त्यांनी सांगितले की रोडपासून क्रेशरचं अंतर हे प पन्नास ते शंभर मीटर अंतरावर आहे आणि तोच अहवाल तहसील कार्यालयाने यांनी दिला की बा ते रोडपासून क्रेशर हे पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर आहे.
आज तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर तुम्ही पुढील उपाययोजना काय करा?
जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर यांना न्याय द्यावा. आज आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे हे सुद्धा आपल्यासोबत चर्चा करत होते. तसेच उपोषण करते प्रमोद पाटील फदाट हे सुद्धा आपल्यासोबत चर्चा करत होते. आज तहसील कार्यालयाच्या कोणी संबंधित अधिकारी आला होता का आपल्याकडे?
नाही, तहसीलदारा तहसीलदारही नाही, संबंधित अधिकारी कोणी नाही आलं, कर्मचारी नाही आला.
या प्रकरणात तुम्हाला असं आढळून आलं आहे की यामुळे यामध्ये जसं जाणूनबुजून हे टाळाटाळ केल्या जाते?
जाणून बुजून टाळाटाळ. कोणाचं तरी, मला तरी वाटतं कोणाचं तरी राजकीय हस्तक्षेप असेल त्याच्यात.
Dakshvedh न्यूज मराठी, जाफराबाद प्रतिनिधी अशोक मस्के.